नमस्कार. बॉम्बे हायकोर्ट म्हणजेच मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत नागपूर बेंच नागपूर या ठिकाणी पंचेचाळीस कॅन्डिडेटसाठी निवड यादी आहे आणि अकरा कॅन्डिडेटसाठी प्रतीक्षा यादी. तर अशा क्लर्क या पोस्टकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. तर यामध्ये चार टक्के जागा डिझॅबिलिटी पर्सन असणार आहेत, दिव्यांग कॅट कॅन्डिडेट असणार आहेत, तर यांच्यासाठी या जागा भरल्या जाणार आहेत. तर याकरता वयोमर्यादा देण्यात आली आहे ओपन कॅटेगरीसाठी. त्याचबरोबर हायकोर्ट गव्हर्नमेंट एम्प्लॉई जर असतील तर त्यांच्यासाठी वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. तर येथे सर्वप्रथम शैक्षणिक पात्रता, तर यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणतीही पदवी चालेल. यामध्ये होल्डर डिग्री इन लॉ जर असेल तर त्यांना प्रेफरन्स, सर्वप्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. तर यामध्ये G C C T B C अंतर्गत तुम्हाला इंग्लिश टायपिंग टेस्ट चाळीस शब्द प्रति मिनिट याचं तुम्हाला सर्टिफिकेट सबमिट करावं लागणार आहे. त्यानंतर कम्प्युटर नॉलेज, तर येथे विविध कोर्सेस देण्यात आले आहेत, यापैकी कोणतंही एक प्रमाणपत्र तुम्हाला अटॅच करावं लागणार आहे. ठिकाणी अपात्र जे कॅन्डिडेट असणार आहेत, जे जे भारताचे नागरिक नाही आहेत ते अर्ज करू शकत नाही आहेत. त्याचबरोबर तर याचबरोबर जे इलिजिबल नसतील ते अर्ज करू शकणार नाही आहेत आणि कोणताही त्यांच्या विरुद्ध जर खटला दाखल असेल तर ते अर्ज करू शकत नाही. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे सदरच्या भरती प्रक्रियेकरता ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ऑनलाईन अर्ज फी दोनशे रुपये इतका शुल्क आकारला जाणार आहे. तर सर्वप्रथम स्क्रीनिंग टेस्ट होईल आणि त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि त्यानंतर टायपिंग टेस्ट आणि त्यानंतर मुलाखत, अशा प्रकारे शेड्यूल असणार आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहून तुम्हाला इथे अर्ज करायचा आहे. तर अर्ज कसा करायचा या संदर्भातला व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड केला जाईल. ऑनलाईन अर्ज तेरा मे पासून ते सत्तावीस मे पर्यंत तुम्हाला करता येतील. त्यामुळे संपूर्ण पी डी एफ फाईल पाहून तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.